ओ शेठ नमस्कार.
नमस्कार.
ते गणपतीची वर्गणी मागायला आलो होतो.
गणपतीची वर्गणी?
हो.
अहो, इथं ऑनलाईनमुळे धंद्यांची वाट लागली आणि आले वर्गणी मागायला.
हो काय शेठ, मागच्या वर्षी तुम्ही हजार रुपये देणगी दिली होती आणि या वर्षी काहीच नाही.
अरे धंद्यांची काहीच नाही ना, काय वर्गणी द्यायची?
बर, तुम्हाला एक आयडिया देतो.
कसली आयडिया?
समता सहकार बास्केट ऍप डाउनलोड करून घ्या, म्हणजे तुमचा धंदा दोगुणित आणि पुढच्या वर्षी नक्की तुम्ही दोन हजार रुपये देणगी द्याल मला.
खरंच?
अहो सगळ्या व्यापाऱ्यांनी डाउनलोड केलेलं आहे, तुम्ही कशाला मागे राहता? आजच करून घ्या डाउनलोड.
मी आजच जातो समता पतसंस्थेमध्ये आणि समता सहकार बास्केट ॲपची माहिती मिळवून घेतो.
नमस्कार.
नमस्कार.
काय शेठ, बऱ्याच दिवसांनी समतामध्ये येणे केलं, काय सेवा करू आपली?
सर, आपल्या समता सहकार बास्केट ॲपची चर्चा बरंच मार्केटमध्ये चालू आहे, त्याची सविस्तर माहिती मिळू शकेल का?
समता सहकार बास्केट ॲप या योजनेत सहभागी होण्यासाठी आपल्याला केवळ समतामध्ये सेव्हिंग खाते ओपन करायचे आहे. मग आम्ही काय करू, आपल्याला आपल्या मोबाईलवर समता सहकार बास्केट हे ॲप डाउनलोड करून देऊ. समता सहकार बास्केट ॲपद्वारे पन्नास हजारपेक्षा जास्त ग्राहकांशी ग्राहक आपल्याशी जोडले जाणार आहेत आणि त्या ग्राहकांना आपल्या शॉपमधील वस्तूंचा भाव ते वस्तू घरबसल्या पाहावयास मिळणार आहे आणि याचा खूप फायदा आपल्याला होणार आहे. आपल्याला केवळ दुकानातील वस्तूंची माहिती या ॲपमध्ये भरायची, जसे की वस्तूचा फोटो, वस्तूचा भाव इत्यादी माहिती या ॲपमध्ये भरल्यास ग्राहकांना घरबसल्या याची माहिती मिळू शकते. समता सहकार बास्केट ॲपद्वारे ग्राहक घरबसल्या खरेदी करतील आणि आपल्या मालाचे पेमेंट क्यू आर कोडद्वारे त्वरित होईल. या व्यतिरिक्त आपल्या समता पतसंस्थेत असलेल्या सेव्हिंग खात्यावर दरमहा आठ टक्के व्याजदराचा फायदा देखील मिळणार आहे. तेव्हा आजच समता सहकार बास्केट ॲप डाउनलोड करा व या स्पर्धेच्या योगात आपला व्यवसाय वृद्धिंगत करा. या समता सहकार बास्केट ॲपविषयी अधिक माहितीसाठी समता पतसंस्थेच्या जवळच्या शाखेशी संपर्क साधा.
समता सहकार बास्केट ॲप मी स्वतः डाउनलोड करणार आणि माझ्या संपूर्ण ग्राहकांनाही सांगणार की डाउनलोड करा म्हणून. समता सहकार बास्केट ॲपची जी माहिती दिली त्याबद्दल समता पतसंस्थेचं मी खूप खूप आभारी आहे.
ऑनलाईन मोबाईल घेणं म्हणजे डोक्याला त्रास आणि मनस्ताप. रे वैताग आला ह्या मोबाईलनी, कुठून घेतला मी.
ठीक आहे, हे बिल कर. हा कॅमेरा. अरे नमस्कार, या.
मला असा मोबाईल घ्यायचा आहे.
बर बर.
गावामध्ये एक दोन ठिकाणी बघितला, पण मला मनासारखा मिळाला नाही.
अच्छा. बर.
मग मी ऑनलाईन मागवला, पण ऑनलाईन मागवला ना असा पस्तावलोय का विचारता सोय नाही. तो एक तर महागात पण पडला.
हा पीस आपल्याकडे ऑनलाईन पेक्षा स्वस्त होता.
हा मोबाईल तुमच्याकडे मिळतो हे मला आत्ता कळालं.
तुम्ही जर समता सहकार बास्केट ॲप जर डाउनलोड केला असता ना, तर तुम्हाला आपल्या गावामध्ये कुठल्या कुठल्या ठिकाणी हे मोबाईल अवेलेबल आहे त्याचे रेट्स पण कळाले असते आणि हा लगेचच रिप्लेस मिळाला असता. समता सहकार बास्केट ॲप जर डाउनलोड केला तर ग्राहकांची होणारी फसवणूक टळेल.
व्यापाऱ्यांचा विकास होईल आणि याच्यामुळे गावाचा पण विकास होईल. हा ॲप डाउनलोड करा आणि मी तर सांगेल की सगळ्या व्यापाऱ्यांनी पण केला पाहिजे आणि कस्टमरनी पण केला पाहिजे, निश्चित त्याचा फायदा होईल. आणि हो, तुम्ही सुद्धा समता सहकार बास्केट ॲप डाउनलोड करायला विसरू नका.
शेंगदाणे, साबुदाणा, तुरीची डाळ, पावभाजी मसाला. अजून काय राहिलं?
तुला ना मुलांसारखीच ऑनलाईन शॉपिंगची सवय लागली वाटतं. वाटोळं केलं त्या ऑनलाईन शॉपिंगनं.
काय वाटोळं? आणि मी?
मग?
अहो, मी होते म्हणून तुमचा संसार चांगला झाला.
पण हे ऑनलाईन शॉपिंग चांगलं नाही हं.
अहो, मला पण कळतं ऑनलाईन शॉपिंग चांगलं नाही, पण तुम्हाला माहिती आहे का, मी समता सहकार बास्केट ॲप डाउनलोड केलंय.
आता हे कोणतं समता सहकार बास्केट ॲप आणि काय उपयोग त्याचा?
अहो, या समता सहकार बास्केट ॲपमुळे खूप फायदे होणार आहेत. विशेष म्हणजे आपल्या गावातील अर्थव्यवस्था आणि व्यापार या दोघांनाही या ॲपमुळे विशेष चालना मिळणार आहे.
अगं, कोणतंच ॲप फायदा देत नाही. तुम्ही बायका म्हणजे ना.
आम्ही बायका वेड्याच असतो, पण जिथे फायदा असतो ना तिथेच जातो. अहो, या ॲपवरून तुम्ही गावातल्या गावात कुठेही खरेदी करू शकता. त्याच्या खरेदीवर लॉयल्टी पॉइंट्स पण मिळतात. म्हणजे जर तुम्ही ऑनलाईन शूज मागवले तर त्याचे लॉयल्टी पॉइंटसाठी तुम्हाला त्याच दुकानात परत जावे लागते. आता परत जर का तुम्हाला शूज घ्यायचा असेल तर तुम्ही परत कधी जाणार? एक वर्षाने, बरोबर?
हम्म हम्म
आता ते लॉयल्टी पॉइंट तुम्ही एक वर्षाने वापरणार आहात का? पण समता सहकार बास्केट ॲपच्या माध्यमातून जर का खरेदी केली ना तर त्या शूजचे पॉइंट्स मला किराणा दुकानात देखील वापरता येतात.
हम्म
आणि तेवढंच नव्हे तर हे लॉयल्टी पॉइंट्स आपल्याला गावातल्या कोणत्याही दुकानामध्ये वापरता येतात. आपण खरेदी केलेली वस्तू जर का आपल्याला आवडली नाही ना तर गावातल्या गावात आपण बदलू पण शकतो. आपल्या गावातील लोक ती वस्तू बदलून पण देतात.
खरंच तुम्ही बायका म्हणजे नारी शक्ती. काटकसर करतातच आणि संसार देखील चालवतात.
आणि हो, या संपूर्ण खरेदीवर आपल्याला डिस्काउंट पण मिळणार आहे.
पण घरपोच येत नसेल.
अहो, घरपोच येतं. आत्ताच मी त्या ऍप वरून घरपोच मागवलंय. अहो, सामान आलं वाटतं. सहकार बास्केट ॲप तुम्ही पण डाउनलोड करा.
समता सहकार बास्केट ॲप तुम्ही पण डाउनलोड करा.